नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सोळा नोव्हेंबर पाहूयात सतरा ते तेवीस नोव्हेंबर दरम्यान राज्यातील हवामान कसे राहील. तर एक कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात श्रीलंकेच्या पूर्वेकडील भागात पाहायला मिळते आणि त्यामुळे दक्षिण भारताकडे खास करून तमिळनाडूत बरेच दिवस झाला पाऊस नव्हता. त्यांच्या ठिकाणी या ठिक या हा जो काळ असतो खूप जास्त पावसाचा असतो, पण यंदा त्या ठिकाणी वातावरण कोरडं होतं. पण आत्ता या सिस्टीममुळे दक्षिण भारतात, दक्षिण तमिळनाडूचा भाग असेल, केरळचा भाग असेल, या ठिकाणी पाऊस वाढण्याचा अंदाज आहे आणि या सिस्टीमच्या प्रभावाखाली पूर्वेकडचे वारे राज्याकडे सुद्धा वाहतील आणि त्यामुळे या आठवड्यात राज्यात वातावरणात बदल होईल. ढगाळ हवामान, काही ठिकाणी पावसाच्या सरीसुद्धा बरसतील. आपण डिटेल अपडेट्स पुढे जाणून घेऊयात. बंगालच्या उपसागरात त्यानंतर एकोणीस तारखेला दक्षिण अंदमान समुद्रात चक्राकार वारे, त्यानंतर त्याची सुद्धा पुढे उत्तर पश्चिम दिशेने वाटचाल होत कमी दाबाचं क्षेत्र बनेल, त्यानंतर ते डिप्रेशन बनण्याचा अंदाज आहे आणि क-, जर वातावरण अनुकूल झालं तर हे चक्रीवादळसुद्धा बनू शकतं. पण याचा मार्ग अजून ॲक्युरेट नाही, कारण अजून ते सिस्टीम बनायची आहे. त्याचासुद्धा थोडाफार प्रभाव राज्याच्या वातावरणावरती होऊ शकतो, पण ते खूप लांबची गोष्ट झाली. पण सध्या राज्यात जर आपण पाहिलं तर उत्तरेकडचे थंड आणि कोरडे वारे आहेत, त्यामुळे राज्यात सर्वच ठिकाणी उत्तर महाराष्ट्र असेल, दक्षिण मध्य महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, विदर्भ असेल, चांगली कडाक्याची थंडी आहे. कोकणातही चांगले तापमानात घसरण पाहायला मिळते आणि ही घसरण गुरुवारपर्यंत राज्यात कायम राहील आणि गुरुवारनंतर हळूहळू राज्याच्या दक्षिण भागाकडून जे काही पूर्वेकडचे वारे वाहतील त्यामुळे दक्षिण भागाकडून थंडी कमी होत जाईल आणि त्यानंतर उत्तरेकडे सुद्धा थंडी हळूहळू कमी होण्याचा अंदाज आहे गुरुवारच्या पुढे. त्याच दरम्यान शनिवारच्या आसपास राज्याच्या दक्षिण भागामध्ये ढगाळ वातावरण जास्त प्रमाणात होईल. कोल्हापूर, सातारा, सांगली, सिंधुदुर्ग, रत्नागिरीचा भाग असेल किंवा इकडे बेळगावचा भाग असेल, सोलापूरचा भाग असेल, ढगाळ वातावरणात वाढ होईल आणि शनिवारी थोडीफार शक्यता थोड्याफार पावसाची आहे. सिंधुदुर्ग, कोल्हापूरचे दक्षिण भाग, गोवा, बेळगावच्या आसपासच्या भागांमध्ये थोडाफार पाऊस होण्याची शक्यता शनिवारसाठी दिसते. मोठ्या पावसाची शक्यता आहे का तर नाही, थोडाफार पावसाचा अंदाज आहे. शनिवारनंतर रविवारी अजून थोडासा उत्तरेकडे हा पाऊस सरकेल. दक्षिण कोकणाचा भाग असेल, पश्चिम महाराष्ट्रातील भाग असेल आणि दक्षिणेकडे मराठवाड्याचा भाग असेल, या जिल्ह्यांच्या आसपास थोड्याफार प्रमाणात पावसाच्या सरी या रविवारी पाहायला मिळतील असं सध्या दिसतंय. हा लांबचा अंदाज आहे, यामध्ये थोडेफार बदलसुद्धा अपेक्षित आहेत, पण सध्या अशा प्रकारची स्थिती दिसते की राज्यात थंडी जाऊन ढगाळ हवामान आणि मग त्या पाठोपाठ पावसाच्या सरीसुद्धा पाहायला मिळू शकतात. पण राज्याच्या इतर ठिकाणी पाऊस होण्याचा अंदाज सध्या दिसत नाहीये. सध्या इतर भाग असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, उत्तर कोकण असेल, विदर्भाचे भाग असेल, मराठवाड्याचे उत्तर भाग आहेत किंवा पूर्वेकडील भाग आहेत, विशेष काय पावसाचा अंदाज या आठवड्यात तरी दिसत नाहीये. आणि जसं सांगितलं की सत्तावीस तारखेच्या पुढे जे काय बंगालच्या उपसागरातील दुसरी सिस्टीम बनते त्याचा जो अंदाज असेल तो येत्या दिवसात अजून क्लिअर होईल, तेव्हा आपण सांगू की कोणते जिल्हे प्रभावित होऊ शकतात आणि त्याचा सुद्धा धोका आहे किंवा नाही. आणि आता जे प्रभावित होणारे जिल्हे आहेत त्यामुळे सुद्धा सुद्धा जास्त काही विशेष धोका नाही आहे, थोडाफार पाऊस तरी ढगाळ हवामानासह आपल्याला पाहायला मिळतील. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.